नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज असली सुंदर अशी sleeves design मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ती बघून तुम्ही किंवा कुणीही असंच म्हणाल की अरे वा काय डिझाईन आहे. तर नक्की तुम्ही अशी डिझाईन बनवून बघा. डेली वेअर साडीसाठी किंवा कोणत्याही फंक्शनसाठी तुम्ही ही बनवू शकतात. आता सध्या बघा हरतालिका जवळ आलेली आहे, गणपती आहेत, गौरी आहेत, त्यानंतर नवरात्री येईल. तर त्यासाठी तुम्ही नवनवीन साड्या ह्या घ्यालच तर अशा पद्धतीच्या ह्या वेगवेगळ्या sleeves design किंवा ब्लाऊज डिझाईन तुम्हाला नक्कीच बनवावे लागतात. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे ब्लाऊज डिझाईनचे, sleeves डिझाईनचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला पुन्हा एकदा एक सुंदर अशी sleeves design दाखवणार आहे. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे मी मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट इथे कट करून ठेवलेला आहे. डिझाईनसाठी मी मार्किंग केलेलं नाही. तर सगळ्यात आधी ज्याप्रमाणे आपण नेहमीप्रमाणे sleeves जॉईंट करत असतो तशी आपण sleeves जॉईन करायची आहे. एक पार्ट मी अशा प्रकारे ठेवलेला आहे. आता यावर अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे मी अस्तरचा पार्ट मेन फॅब्रिकवर ठेवून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकचा सरळ म्हणजे वरचा भाग हा आतल्या बाजूने ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे अस्तरचा भाग ठेवून नंतर इथे आधी एक शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे बघा, एक शिलाई मी टाकून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे अस्तरचा पार्ट फोल्ड करून इथे पुन्हा एक शिलाई आपल्याला द्यायची आहे आणि त्यानंतर मग मी पुन्हा हा कपडा अशा प्रकारे फोल्ड करून एक दाब शिलाई यावर देऊन घेणार आहे.
अगदी हळुवारपणे आणि सावकाशपणे मी तुम्हाला हे दाखवते आहे. संपूर्ण म्हणजे sleeves कशी जोडायची ते देखील मी हळुवारपणे तुम्हाला दाखवते आहे. म्हणजे तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर इथे बघा, दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून मग एक दाब शिलाई पुन्हा देऊन घ्यायची आहे. तर आता ती शिलाई मी इथे देऊन घेणार आहे.
हे बघा, दाब शिलाई देखील देऊन झालेली आहे. आता इथे संपूर्ण बाजूने शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेणार आहे. हे बघा, संपूर्ण बाजूने शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे. sleeves आपली ही शिवून झालेली आहे. आता ही sleeves अशा प्रकारे फोल्ड करून आणि मग आपण हा जो मार्जिनसाठीचा भाग ठेवलेला असतो तर तो दोन्हीही पार्ट आपले व्यवस्थित आहेत की नाही ते बघून जर का थोडा कमी जास्त झालेला असेल तर अशा प्रकारे तो कट करून दोन्ही पार्ट सेम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ज्या वेळेला आपण ब्लाऊजची ब्लाऊजला ही स्लीव जोडत असतो त्यावेळेला हे दोन्ही पार्ट व्यवस्थित येऊन फिटिंग देखील व्यवस्थित येते. हे बघा, अशा प्रकारे स्लीव जोडून झालेली आहे. आता आपण डिझाईनसाठी मार्किंग करून घेणार आहोत. आता हे पहा, इथे अशा प्रकारे मी एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्याला अशा प्रकारे डबल फोल्ड आपण करून घ्यायचा आहे. त्याची उंची मी इथे घेतलेली आहे साडेसहा इंच आणि त्याची रुंदी मी अंदाजे पाच ते सव्वा पाच इंच घेतलेली आहे. आता अशा प्रकारे हा डबल फोल्ड आपण करून घ्यायचा आहे आणि वर आणि खाली दोन्हीही बाजूला अर्धा अर्धा इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे पहा, आता इथे वर खाली अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे, तिथे एक इंच रुंदी घेऊन आपण अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. आणि ही रेषा आपल्याला अशी सरळ आखून घ्यायची आहे. हे बघा.
आता आपल्याला इथे हा जो आपला पार्ट तयार झालेला आहे म्हणजे अर्धा अर्धा इंच अंतर आहे. त्यानंतर हा जो मधला पार्ट आहे तो बरोबर साडेपाच इंच आहे. तर आपल्याला त्याच्या निम्मे म्हणजे पावणे तीन इंचावर अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर हे दोन पॉइंट अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत आणि खालचे देखील दोन पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित आपला हा आकार असा तयार झालेला आहे. आता ह्या बाजूने आपण आकार दिलेला आहे तर दुसऱ्या बाजूने देखील आपण तशाच प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही बाजूला जर आपली मार्किंग झालेली असेल तर आपल्याला डिझाईन शिवताना प्रॉब्लेम होणार नाही. हे बघा, दोन्ही बाजूला मार्किंग झालेली आहे. आता अशा प्रकारे हा कॅनव्हास पेपर एका अस्तरच्या पार्टवर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि इथे हा जो आकार आपण दिलेला आहे तर त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, शिलाई टाकून झालेली आहे. इथे आता अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून अशा प्रकारे कोपरे फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपला असा आकार तयार झालेला आहे. आता हा आपल्याला स्लीव्हजला जोडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता सगळ्यात आधी sleeves अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला सेंटरला चॉकने मार्क करून घ्यायचा आहे.
मार्किंग करून झाल्यानंतर आपला हा पार्ट आपल्याला व्यवस्थित बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी तो ठेवून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला इथे सेंटरला मी एक शिलाई टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले हे दोन्ही पार्ट व्यवस्थित राहतील, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे मी एक शिलाई टाकून घेणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही सेंटरला शिलाई टाकली तर आपण तयार केलेला आकार व्यवस्थित आपला जोडला जातो. आता ही जी आपण शिलाई टाकलेली आहे तर त्यावर संपूर्ण बाजूने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे शिलाई टाकून झालेली आहे. आता ह्या शिलाईनंतर इथे आपल्याला आतल्या बाजूने पाव इंच अंतर सोडून आधी मार्किंग आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे कट करताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आता ही केलेल्या मार्किंगवर आपल्याला एवढा पार्ट कट करून घ्यायचा आहे. इथे आतला पार्ट कट करून झाल्यानंतर आता अशा प्रकारे छोटे छोटे कट्स आपण इथे लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर आपण कट्स इथे लावले तर आपल्या ह्या जोडलेल्या आकाराला फिनिशिंग खूप छान येते. आता हा कपडा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून चारही बाजूने शिलाई टाकायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे कापड फोल्ड करून मी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. छान असा आकार आपला हा तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे एक बारीक गोल्डन कलरची लेस मी घेतलेली आहे, ती आता इथे अशा संपूर्ण बाजूने मी लावून घेणार आहे आणि त्यानंतर इथे देखील आपल्याला ती लावायची आहे आणि खालच्या बाजूला देखील लावून घ्यायची आहे, ती मी इथे लावून घेणार आहे. हे बघा, लेस माझी लावून झालेली आहे. सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. इथे बघा, तुम्हाला दिसत असेल मी इथे थोडी लेस वरपर्यंत जोडलेली आहे, कारण इथे हा वरचा अर्धा इंचचा भाग आपला फिटिंगमध्ये जाणार आहे, म्हणजे स्लीव जोडताना जाणार आहे, त्यामुळे हा पार्ट आपला दिसणार नाही. आता अशा प्रकारचं एक शो बटन मी इथे लावून घेणार आहे. अशा प्रकारे हे बटन मी इथे जोडून घेणार आहे. इथे बघा, माझं बटन देखील लावून झालेलं आहे. अतिशय सोपी आणि पटकन तयार होणारी पण आकर्षक अशी ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी दुसरी sleeves देखील तयार करून घेणार आहे. अगदी सहजपणे तुम्ही ही डिझाईन बनवू शकतात आणि तुम्ही अशाच प्रकारे डिझाईन तयार करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळ हवे असतील तर तसं देखील कमेंटद्वारे तुम्ही कळवा. तर चला पुन्हा भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओसह.